नमस्कार, स्वागत आहे आरोग्यसखी महिला आरोग्य मार्गदर्शन या चॅनलवर. आज आपण खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजे गर्भधारणेच्या तिसऱ्या महिन्यात काय काय खायला हवं. हा काळ बाळाच्या वाढीसाठी खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे योग्य आहार घेतल्याने आई आणि बाळ दोघांचेही आरोग्य चांगले राहते. सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि नवीन सबस्क्रायबरचं खूप मनापासून स्वागत. शरीरात होणारे बदल पाहूया. आईच्या शरीरात काय काय बदल होतात एक ओव्हरव्ह्यू घेऊया. तर तिसऱ्या महिन्यापर्यंतचा गर्भाचा आकार हा झपाट्याने वाढा वाढायला लागलेला असतो. या महिन्यात बाळाचे डोके, हातपाय, डोळे आणि कान यांची रचना तयार व्हायला सुरुवात होते. त्यामुळे आईला थकवा येणं, मळमळ, उलट्या किंवा कधीकधी भूक कमी जास्त होणं असे त्रास होऊ लागतात. हार्मोनल बदलामुळे भावनिक चढउतारही होऊ शकतात. म्हणूनच या महिन्यात आहार संतुलित ठेवणे खूप गरजेचे आहे. आता आहार, जर आहाराबद्दल बोलतोच आहोत तर ते एक वन बाय वन पाहूया. जसं की प्रथिनयुक्त आहार पहिल्यांदा पाहू. तर प्रथिने म्हणजे काय, तर बाळाच्या शरीराची विटा. तर यामध्ये काय काय खायला हवं? दूध, दही, ताक, डाळी, मूग, हरभरा, अंडी, मासे, चिकन. शाकाहारी असल्यास फक्त डाळी आणि कडधान्यांवर भर द्यावा. यामुळे बाळाचे स्नायू, मेंदू आणि शरीराची वाढ ही नीट होत असते. आता फॉलिक ॲसिडसाठी, लोह आणि फॉलिक ॲसिडसाठी कोणत्या गोष्टी खायला हव्या? लोहामुळे रक्ताची निर्मिती होते आणि फॉलिक ॲसिडमुळे बाळाचे मेंदू व मज्जासंस्था म्हणजेच नर्वस सिस्टीम मजबूत राहते. मग फॉलिक ॲसिडसाठी पालक, मेथी, शेवग्याची पानं, डाळी, कडधान्य, खजूर, मनुका, करवंद, अनार म्हणजेच डाळिंब, डॉक्टरांनी दिलेल्या फॉलिक ॲसिडच्या गोळ्या आणि आयर्नच्या गोळ्या ह्या नियमित घ्यायला हव्यात. यामुळे रक्ताची कमतरता टाळता येते. आता कॅल्शियमयुक्त पदार्थ आईच्या हाडांना मजबूत ठेवण्यासाठी आणि बाळाच्या हाडांच्या वाढीसाठी कॅल्शियम हे खूप आवश्यक असतं. मग कॅल्शियमयुक्त पदार्थ कोणते आहेत? जसं की दूध, पनीर, चीज, तीळ, बदाम, अक्रोड, रवा, ज्वारी, बाजरी. आणि हो, कॅल्शियमसोबत व्हिटॅमिन डी दे देखील खूप महत्त्वाचे आहे. म्हणून सकाळी थोडा वेळ उन्हात बसणे फार फायदेशीर आहे. आता विटामिन्स आणि फायबर हे कशा कशातून मिळतं? संत्री, मोसंबी, लिंबू यामध्ये व्हिटॅमिन सी असतं, जे लोह शोषण्यासाठी मदत करतं. तसंच पपई ही पिकलेली टाळावी, पण आंबा, सफरचंद, नाशपती, चिक्कू हे फळं खाऊ शकता. आता गाजर, बीट, टोमॅटो, ढोबळी मिरची हे व्हिटॅमिन ए आणि अँटीऑक्सिडंट्स देतात, त्यामुळे ते घेणं खूप महत्त्वाचं आहे. तसंच ओट्स, गहू, तांदूळ यामुळे पोटाला फायबर मिळते आणि बद्धकोष्ठता कमी होते. आता आपण सगळे विटामिन्स, मिनरल्स याबद्दल बोललो. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी.
पाणी शरीरासाठी खूप महत्त्वाचं आहे. या काळात शरीराला पाण्याची जास्त गरज असते, त्यामुळे पाणी आणि द्रव पदार्थ कोणते घ्यायचे ते आपण पाहूया. तर रोज आठ ते दहा ग्लास पाणी प्यावं, हे तर आता सर्रास सगळ्यांनाच माहिती आहे. पण नारळ पाणी घ्यावं, ताज्या फळांचा रस घ्यावा, म्हणजे बाजारातील जो रस रेडीमेड असतो तो घेणं टाळावं. घरच्या घरी छान फ्रेश फळांचा रस घे घेऊन म्हणजे स्वतः तयार करून घ्यावा. त्यानंतर ताक किंवा लिंबू पाणी घ्यावं. सो हे झालं पाण्याबद्दल. पाणी शरीरात जास्त हवंच. आता कोणत्या गोष्टी टाळायला हव्यात तिसऱ्या महिन्यामध्ये खाण्यामध्ये, सो ते आपण थोडंसं पाहूया. जास्त मसालेदार पदार्थ, तेलकट पदार्थ हे तर गरोदरपणात टाळायलाच हवं, हे आपण पहिल्या व्हिडिओपासून पाहतो आहोत. त्यानंतर बाजारातील फास्ट फूड, पॅकेज पॅकेजवालं फूड किंवा पॅकेज कोल्ड ड्रिंक्स, पॅकबंद असलेले कोल्ड्रिंक्स हे सगळं टाळायला हवं. त्यानंतर अर्धवट शिजवलेलं मांस, अंडी हेही टाळायला हवं. जास्त प्रमाणात चहा, कॉफी घेणं हेही गरोदरपणात टाळायला हवं. त्यानंतर सिगारेट, तंबाखू, दारू हे तर अजिबातच घ्यायची गरजच नाही आहे. ओके. त्यानंतर आता डॉक्टरांचा सल्ला म्हणजे डॉक्टरांनी सांगितलेल्या आयर्न, फॉलिक ॲसिड, कॅल्शियम ह्या गोळ्या नक्की घ्याव्या. जर जास्तीत जास्त काही त्रास होत असेल, जास्त उलट्या, अशक्तपणा, पोटदुखी असं काही वाटलं तर तातडीने तपासणी करावी. आणि गर्भधारणेच्या तिसऱ्या महिन्यात योग्य आहार घेतल्यास बाळाची वाढ तर उत्तम होतेच आणि आईचे आरोग्यही छान राहते, चांगले राहते. आता ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आरोग्यसखीला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आरोग्यसखीला फॉलो करा. नवीन कोणत्या टॉपिकवर अजून व्हिडिओ बघायला आवडेल हेही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. सो त्याप्रमाणे मी नवीन व्हिडिओ घेऊन येईल. आणि हो, माझ्या रुटीनप्रमाणे माझा प्रेग्नन्सीचा कोणता मंथ चालू आहे तेही कमेंट्समध्ये विचारलं तर मी नक्की सांगेल. पण हो, त्यावर मी एक डेडिकेटेड लाँग व्हिडिओ बनवणारच आहे, पण जेव्हा आरोग्यसखीला पाचशे सबस्क्रायबर पूर्ण होतील तेव्हा. तर चला तर मग पाचशे सबस्क्रायबर पूर्ण करायला मला मदत करा. Bye, take care.